येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये आता सर्व निष्ठावंत कार्यकर्ते बळी पडत असताना भांडूपमधून ज्या मनसेच्या रणरागिणी आहेत, निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, त्यांना भाजपकडे जाण्याची वेळ आलेली आहे. तर नेमकी त्यांच्यावर ही वेळ का आलेली आहे? तर आपल्यासोबत आहेत मनसेच्या माजी नगरसेविका सरपरेताई, त्यांच्याकडून जाणून घेऊयात आपण की मला सांगा ताई, नेमकी ही वेळ तुमच्यावर का आली?
आमचा खरंच आमचे साहेब आमच्या कायम हृदयात राहतील, पण साहेबांपर्यंत अनेक गोष्टी पोचत नाहीत. त्यापैकीच एक की महिला कार्यकर्त्या ज्या खरंच स्वतःहून काम करतायत पक्षामध्ये, त्यांचं कार्य वरपर्यंत पोचलं जात नाही आणि त्यांच्या भावना पण साहेबांपर्यंत पोचल्या जात नाहीत. आम्ही आमच्या भावना नेत्यांपर्यंत, वरिष्ठ कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा अनेकदा प्रयत्न केला, पण ते नाही, श त्याची दखल घेतली नाही गेली. आणि म्हणून आम्ही शेवटी एक कळस होतो प्रत्येक गोष्टीचा, ते तो झाला जेव्हा आम्ही विनंती करत होतो सर्व महिला पदाधिकारी भांडूपच्या की आम्हाला कुणालाच नको उमेदवारी, फक्त आमच्या जे निवडून येणारी सीट आहे ती अनिशा माजगावकर यांना द्या. पण तेही झालं नाही. जे व्रत आम्ही समाजसेवेचं घेतलंय त्याला थोडीशी कोणत्याही पक्षाची पाठिंबा लागतो, त्यामुळे आम्हाला भाजपची जी साथ मिळाली, आम्ही त्यांना त्यांनी हाक दिली, आम्ही त्याला ओ दिला आणि भाजपमध्ये प्रवेश केला.
काय आहे आता तुमची नेमकी भूमिका काय आहे?
मी इच्छुक म्हणून उपविभाग अध्यक्ष राजश्री पालांडे म्हणून नाव दिलं होतं, तर आम्हाला विचारलं गेलं पण नाही की तुम्हाला खरंच इच्छुक आहात का, तुम्ही उभं राहणार आहात का म्हणून विचारलं गेलं नाही. आम्ही गेली अठरा वर्ष पक्षामध्ये काम करतो. अठरा वर्षात मी पहिल्यांदा साहेबांकडे सीट मागितली, ती सीट देण्यात नाही आली मला. आता आम्ही विधानसभेला महिला एकजुटीने उतारलो, कारण आमच्याबरोबर चाळीस पन्नास महिला असायच्या. आम्ही वि विभागाध्यक्षासोबत काम, उपविभागाध्यक्षासोबत काम करत, जे आत्ताचे विभागाध्यक्ष त्यांच्यासोबत काम करत होतो. त्यावेळेस महिलांचं खूप खच्चीकरण केलं जात होतं, महिलांना खूप मानसिक त्रास देत झाला, कारण त्या धुंडी भांडी काम करून येणाऱ्या महिला आमच्या पक्षात ह्याचा आमच्या साहेब प्रचारासाठी येत होत्या. जरा पाच मिनटं महिला लेट आली, तू लेट आलीस, तुला चहा मिळणार नाही, नाश्ता मिळणार नाही, महिलांना रडवलं गेलं. महिला जर एक एक तास तिथे जेवणासाठी बसवून ठेवलं जात होतं. त्यावेळेस आम्ही महिला बोलायच्या आम्ही घरी जातो, नको आम्हाला जेवण. त्यावेळेस त्यांच्याही मिसेस जी आता उमेदवारी दिलेली आहे, तुला घरी जायचं तर सा आमच्या साहेबांची माफी माग आणि घरी जा, असं खूप महिलांना मानसिक टॉर्चर केलं. रस्त्यामध्ये महिलांना मानसिक टॉर्चर केलं, घरी जाऊन त्यांना मानसिक टॉर्चर केलं. आणि आज त्या महिला एकजुटीने अठरा वर्ष आमच्यासोबत असताना त्या महिलांना खूप मानसिक त्रास झाला, तो आम्हालाही सहन झाला नाही. तर त्यावेळेस आम्ही साहेबांच्या, आमचे उपशहर अध्यक्ष योगेश सावंत यांच्या कानावरती घातलं. आमचे नेते जे उभे होते आमदारकीला शिरीष सावंत यांनाही पदोपदी जाऊन सांगितलं, त्यांना रेकॉर्डिंग पण दाखवलं, पण त्यांनीही आमच्याकडे लक्ष दिलं नाही. मी आज स्पष्ट नाव घेऊन बोलणार, कारण आमच्या मनात पण तो राग राहिला की महिलांचा अपमान केला.
तर तेही त्यांनीही लक्ष दिलं. आम्हाला वाटलं जाऊ दे, तरीही सुद्धा आम्ही लढत राहिलो. साहेब आमदारकीला शिरीष सावंत निवडून यावे म्हणून आम्ही लढत राहिलो. परंतु आम्हाला वाटलं की झालं आहे सगळं झाल्यानंतर साहेब काहीतरी आमची दखल घेतील, शिरीष सावंत साहेब साहेबांपर्यंत काहीतरी देतील. तेही त्यांनी काही न करता ते गप्प उभे राहिले. तेही डोळ्याने ते सगळं बघत होते आणि म्हणून असा आमच्या महिलांचा अपमान झाला. आज तीस पस्तीस महिला कायम अठरा वर्ष आमच्यासोबत असणार आहे, त्यांचा अपमान आम्ही सहन करू शकत नाही. म्हणून आम्हाला राजसाहेबांना आमचं प्रेम असताना पण आम्हाला नाविलाज असतो बी जे पीमध्ये प्रवेश करावा लागला. आणि आमच्या साहेबांवरती कायम प्रेम राहील आणि साहेबांना आम्ही कायम मनात ठेवू.